नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची पात्र यादी ही आलेली आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, 3,50,170 शेतकरी हे पीक विम्यास पात्र झालेले आहे. ज्या शेतकऱ्यांनी 1 रुपयामध्ये पीक विमा हा काढलेला होता खरीप हंगामामध्ये, ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे हे नुकसान झालेले होते त्यांना अद्यापही एकही रुपया पीक विम्याचा अग्रिम व 75 उर्वरित टक्के मिळाले नाही. त्या शेतकऱ्यांचे व त्या तालुक्याचे नावं आपण लक्षपूर्वक ऐकावे व त्या शेतकऱ्यांना किती शेतकरी हे कोणत्या तालुक्यामधील कोणत्या पिकाचे पात्र झाले त्या संबंधित संपूर्ण पीक निहाय माहिती व शेतकरी निहाय माहिती आलेली आहे. त्या संबंधित आपला तालुका कोणता व कोणत्या पिकासाठी किती शेतकरी हे पात्र झाले त्या संबंधित संपूर्ण आकडेवारी आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अनेक शेतकऱ्यांना सोयाबीनचा पीक विमा 25% रक्कम हे मिळाल्याच्या बातम्या प्रसारित होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा 25% पात्र झाला आहे त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपल्याकडे आलेली आहे. तर पीक विम्याच्या अधिकाऱ्यांना पाठवलेल्या माहितीनुसार शेतकरी मित्रांनो, 15 तालुक्यातील 3,50,100 शेतकरी हे पीक विम्यास पात्र झालेले असून सोयाबीन पीक विम्यास 52,172 शेतकरी पात्र आहे चंद्रपूर जिल्ह्यातील आणि कापूस पिकाचे शेतकरी 94,179 शेतकरी हे चंद्रपूर जिल्ह्यातील पीक विम्यास पात्र झालेले आहे आणि धान उत्पादक शेतकरी हे 1,80,106 शेतकरी हे पीक विम्यास पात्र झालेले आहे. त्यांना पण अद्यापही पीक विम्याचे एकही रुपया अद्यापही त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला नाही आहे. तर असे एकूण शेतकरी मित्रांनो, अनेक पिकं आहे, त्यामध्ये ग्रीन ग्रॅम, मूग, मुंगाचे शेतकरी, जे शेतकऱ्यांना मूग पिकाचा पीक विमा काढलेला होता त्याचे 34 शेतकरी आहे आणि उडद या पिकाचा शेतकरी विमा काढलेले 50 शेतकरी आहे चंद्रपूर जिल्ह्यातले आणि तूर या पिकाचा विमा काढलेले शेतकरी आहे 22,895 शेतकरी आहे चंद्रपूर जिल्ह्यातील पात्र शेतकरी आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्वार या शेतकऱ्याची पीक विमा काढलेले शेतकरी आहे 734. तर शेतकरी मित्रांनो, तालुका निहाय यादी सांगतो आणि त्यासमोरील किती शेतकरी पात्र आहे त्या जिल्ह्यातील, तर संपूर्ण माहिती का. पहिला तालुका आहे वरोरा. वरोरा तालुक्यातील एकूण शेतकरी पात्र आहे 44,418 शेतकरी हे कापूस, सोयाबीन, धान, तूर उत्पादक शेतकरी हे पात्र आहे. त्यानंतरचा तालुका आहे सिंदेवाही. सिंदेवाहीमध्ये फक्त धान उत्पादक शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे, तर त्यांची आकडेवारी आहे 20,000.
236 शेतकरी यांनी पीक विमा काढले आहे सिंदेवाही तालुक्यातील, चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुका. त्यानंतर आहे चंद्रपूर जिल्ह्यातील सावली या तालुका. सावली या तालुक्यातील 28,114 शेतकरी हे पात्र असून त्यांनी धान उत्पादक शेतकरी आहे, त्यांनी धान पिकाचा हा पीक विमा काढला असून त्यानंतर तूर पिकाचा सिंदेवाही तालुक्यातील सावली तालुक्यातील 114 शेतकरी आहे. त्याच्यानंतर सोयाबीनचा पीक विमा काढलेले शेतकरी आहे 191. असे एकूण 28,419 शेतकरी हे सावली तालुक्यातील पीक विम्यास पात्र असून पुढील तालुका आहे चंद्रपूर जिल्ह्यामधील राजुरा. राजुरा तालुक्यातील कापसाचा पीक विम्यास पात्र असणारे शेतकरी आहे 13,295 शेतकरी. त्यानंतर धान पिकाचा पीक विमा काढलेले शेतकरी आहे 1225 शेतकरी. त्यानंतर तूर पिकाचा पीक विमा काढलेले शेतकरी आहे 3565 शेतकरी. त्यानंतर ज्वार या पिकाचा पीक विमा काढलेले शेतकरी आहे 66 आणि सोयाबीन या पीक विम्याचा पीक विमा काढलेले शेतकरी आहे 6358. एकूण 24,519 शेतकरी हे राजुरा तालुक्यातील पीक विम्यास पात्र झालेले असून त्यानंतर पोंभुर्णा या तालुक्यातील कापूस या पिकाचा पीक विमा काढलेले शेतकरी आहे 3112. त्यानंतर धान या पिकाचा पीक विमा काढलेले शेतकरी आहे 7687. असे एकूण सोयाबीनचा 718 शेतकऱ्यांनी पीक विमा काढला, त्यांना अग्रिम देखील पीक विम्याची रक्कम काही शेतकऱ्यांना मिळालेली आहे. त्यानंतर नागभीड तालुक्यामधील एकूण शेतकरी आहे 26,393 शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे. त्याच्यामध्ये बहुतांश शेतकरी धान पिकाचा पीक विमा काढलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील मूल तालुक्यामधील 18,096 शेतकरी हे धान पिकाचा पीक विमा काढलेले असून त्यामध्ये सोयाबीन या पीक विमाचा 462 शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे. एकूण असे 18,711 शेतकरी आहेत. त्यानंतर कोरपना तालुक्यामधील कापूस पिकाचा पीक विमा काढलेले पात्र शेतकरी आहे 11,903 शेतकरी. त्याच्यानंतर धान या पिकाचा पीक विमा काढलेले शेतकरी आहे 44. त्याच्यानंतर तूर या पिकाचा पीक विमा काढलेले आहे कोरपना तालुक्यातील शेतकरी 5098 शेतकरी. सोयाबीन या पिकाचा पीक विमा काढलेले शेतकरी आहे 4976 शेतकरी. एकूण कोरपना तालुक्यातील 22,099 शेतकरी पीक विम्यास पात्र झालेले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती या तालुक्यातील शेतकरी 5752 शेतकरी हे कापूस पिकाचा पीक विम्यास पात्र झालेले आहे. त्यानंतर धान उत्पादक शेतकरी आहे फक्त 10. त्याच्यानंतर तूर उत्पादक शेतकरी आहे 1540 आणि सोयाबीनचे शेतकरी आहे 1495, असे एकूण 9262 शेतकरी जिवती या तालुक्यातील पीक विम्यास पात्र झालेले असून यांना यामधील सोयाबीनचा 25% पीक विम्याची अग्रिम रक्कम ही मिळालेली आहे. गोंडपिपरी तालुक्यातील, चंद्रपूर जिल्ह्यातील गोंडपिपरी तालुक्यामध्ये 8377 हा शेतकऱ्यांनी कापूस या पिकाचा पीक विमा काढला असून ते शेतकरी पात्र झालेले आहे. आणि धान उत्पादक शेतकरी आहे 5707 शेतकऱ्यांनी गोंडपिपरी तालुक्यातील पीक विमा काढला आहे. त्यानंतर 2123 शेतकरी हे सोयाबीन पिकाचा पीक विमा काढलेला असून एकूण 17,497 शेतकरी हे गोंडपिपरी तालुक्यामधील पीक विम्यास पात्र झालेले आहे. चिमूर तालुक्यातील 10,776 शेतकरी हे कापूस पिकाचा पीक विमा काढले असून धानाचा 23,198 शेतकरी धान पिकाचा पीक विमा काढलेले आहे. त्याच्यानंतर सोयाबीन पिकास 5971 शेतकरी हे चिमूर तालुक्यातील शेतकरी पात्र झाले असून एकूण पात्र शेतकरी आहे 42,126. यापैकी फक्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 25% अग्रिम रक्कम हे वितरित करण्यात आलेली आहे. चंद्रपूर तालुक्यातील शेतकरी आहे 6021 शेतकरी कापूस उत्पादक आहे. त्याच्यानंतर धान उत्पादक शेतकरी आहे 2672. त्याच्यानंतर 2833 शेतकरी हे सोयाबीन उत्पादक शेतकरी जे पीक विम्यास पात्र झाले, असे एकूण 12,776 शेतकरी पात्र झालेले आहे. ब्रह्मपुरी तालुक्यातील, चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी तालुका याच्यामध्ये 3999 39,904 शेतकरी हे धान उत्पादक शेतकरी पात्र झालेले आहे आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी 169, असे एकूण 40,157 शेतकरी पीक विम्यास पात्र झालेले आहे. त्यानंतर ब्रह्मपुरी भद्रावती तालुक्यामधील 9662 शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला असून त्यानंतर धान उत्पादक शेतकरी 3114 शेतकरी हे पात्र झालेले आहे पीक विम्यास. तूर पिकाचा पीक विमा काढलेले 2264 शेतकरी भद्रावती तालुक्यातील पात्र आहे आणि सोयाबीनचा पीक विमा काढलेले 9514 शेतकरी हे भद्रावती तालुक्यातील पात्र असून एकूण शेतकऱ्याची संख्या आहे 24,602 शेतकरी चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यातील शेतकरी हे पीक विम्यास पात्र असून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अग्रिमचे 25% हे वितरित करण्यात आलेले आहे. बल्लारपूर तालुक्यातील 3067 शेतकरी कापूस पिकाचा पीक विमा काढलेले आहे. त्याच्यानंतर धान उत्पादक शेतकरी या 2086 शेतकऱ्यांना पीक विमा काढलेला धानाचा. त्याच्यानंतर तुरीचा 348 शेतकऱ्यांना पीक विमा काढलेला आहे आणि सोयाबीनचा 1531 शेतकऱ्यांना पीक विमा काढलेला आहे. बल्लारपूर तालुका, चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर तालुका. एकूण असे 7047 शेतकरी हे बल्लारपूर तालुक्यातील पात्र असून यामध्ये अग्रिमची 25% हे रक्कम हे वितरित करण्यात आलेली आहे सोयाबीनची. ज्या शेतकऱ्यांना अग्रिमची 25% रक्कम वितरित करण्यात आलेली नाही आहे चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, त्यांनी आपले आधार कार्ड eKYC करून घ्यावे. त्यामुळे देखील अनेक शेतकऱ्यांची अमाऊंट ही वितरित करण्यात आलेली नाही आहे. शासनाचे जाचक अटीमुळे ते कुठंतरी आपलं घोडं अडत आहे. म्हणून ज्या शेतकऱ्यांची eKYC नसन केली त्या शेतकऱ्यांनी eKYC करून घ्यावी, कारण चंद्रपूर जिल्ह्यातील 25% अग्रिम रक्कम हे वितरित करण्यात आलेली आहे. त्याची आकडेवारी आहे 23 कोटी 80 लाख रुपये हे पीक विम्याचे संपूर्ण पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेले आहे. आणि अशी संपूर्ण विश्वसनीय माहिती जिल्ह्याचे प्रतिनिधी पीक विम्याची यांनी आपल्याकडे दिलेली आहे. त्यामुळे अग्रिमची रक्कम ही सर्व शेतकऱ्यांना मिळालेली असून ज्या शेतकऱ्यांना मिळाली नाही त्यांनी आपले आधार कार्ड eKYC करून घ्यावं. त्यानंतर लगेच आपल्या शेतकऱ्यांना अग्रिम रक्कमचे पैसे हे त्वरित खात्यात मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.